संघामध्ये तातडीनं कामं झाली पाहिजेत किंवा त्याच्या प्रमाणे निघाल्या पाहिजेत. या अनुषंगानं आमदार जर मंत्री महोदयांशी बोलत असेल तर त्याला आपण भांडणाचं स्वरूप देऊ नका. कामं होणं हा त्याच्या मागचा उद्देश होता. वैयक्तिक कुणाची कुणाबरोबरही ना भांडण झालेलं आहे ना दुश्मनी आहे. फक्त आवाज चढून बोललं तर त्याचा अर्थ काही लोकांनी भांडण असं घेतलेलं आहे. मंत्रीही त्याच भागात म्हणजे भागाचे म्हणण्यापेक्षा पक्षाचे आणि आमदारही त्याच पक्षाचे, म्हणून यात भांडणासारखं एवढं काही विशेष नव्हतं. परंतु त्याच्या भावना मांडताना त्याचा थोडासा बॅलन्स ज्याला म्हणता येईल तो यासाठी गेला की मला माझ्या मतदारसंघात काम करायचं आणि हे प्रत्येक आमदाराचं स्वतःचा गंत असतो.
मात्र आपल्याच पक्षातील आमदार आहेत.
असे नाही, वाद नाही होत, तुम्ही याला वादाचं स्वरूप देऊ नका. आता हे जे काही आता दोघांची जे काही बोलाचाली झाली असेल याचा सीएमनी गांभीर्याने त्यांच्याकडे दखल घेतलेली आहे आणि मला वाटतं सीएम साहेबांचं आता जे आता भाषण होणार आहे त्याच्यानंतर दोघांनाही बोलून त्याबद्दलची समज सुद्धा दिली.
सर, शंभूराज देसाईंचा आता एक व्हिडिओ प्रसार व्हायरल होतोय. थोरवे जेव्हा बाईट देत होते तेव्हा त्यांना कानात बोलले की काहीच बोलू नको आणि असा व्हिडिओ तो ऐकायला येतोय.
म्हणून तुम्हाला सांगतोय की शंभूराज देसाई असेल की दादा भुसे असेल किंवा कोणीही मंत्री असेल, त्यांच्याकडे जी मागणी मागायला जातात आमदार किंवा जे काही त्यांच्या मतदारसंघातली कामं सांगायला जातात त्या टायमाला एखाद्या वेळेला इमोशनल होणं याला तुम्ही भांडण समजू नका. हे भांडण नाहीच आहे. तुम्ही त्याला चुकीचा गैरअर्थ वापरताय, त्याला चुकीचा दिशा देताय. म्हणून आमच्या कोणाचं आमदाराचं आणि मंत्रीचं भांडण झालेलं नाही. निश्चित त्यांच्याबरोबर एकमेकाबद्दल बोलताना जर आवाज चढला असेल तर तुम्ही त्याला भांडण समजू पण नका.
सर, महाविकास आघाडीच्या
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी एकनाथ शिंदेचा शिवसेनेत धुसफूस चालू आहे असं वारंवार आरोप केले जात आहेत आणि आज ते पाहायला देखील भेटलाय.
अहो, एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये किंवा एकनाथ शिंदे साहेबांबरोबर असणारे सर्व आमदार हे सर्व आक्रमक होते म्हणून तो उठाव केला. दम असलेले आमदार आहेत म्हणून त्याची चिंता असं करू नका. आमदार आहेत गपचूप आहेत असे नाही. आमदार हा प्रत्येक जण एक मजबूतीने उभा राहिलेला आमदार आहे, म्हणून त्याच्याबद्दलचा गैरसमज करून घेऊ नका.
नाही, महाविकास आघाडीत असताना असंच म्हटलं जात होतं की आमची कामं होत नाहीत. आता महायुती सरकार आहे.
सीएम आले.
अहो.